मात्र कुणाल मैदानाच्या बाहेर जाताना. देवेश पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. आपण पाहतोय देवेशची ही चढाई. चैतन्य, ओमकार कदम आणि रोहित सीतप या त्रिकुटाला मात्र जोरदार प्रभावित करण्याचं काम करतोय. निश्चितच रेषापंच वेदांत आणि आर्यन आपण तत्पर राहायचंय. विरुद्ध बाजूला सुद्धा जे रेषापंच आहेत, प्रत्येकाच्या मनाला चटका लावून जाणारा हा सामना या ठिकाणी होऊन गेला आणि तशाच धर्तीवरती पुन्हा एकदा आपला सर्वांचं 100% मनोरंजन करणारा हा सुद्धा सामना या ठिकाणी संपन्न होतोय. ओमकार कदम चढाईसाठी असणार आहे. गावडेच्या बाजूला जोरदार आक्रमण केलं जात आहे. मध्यरक्षक देवेश आणि किरणला सुद्धा चॅलेंज केलं जात आहे, पकडण्यासाठी आमंत्रित केलं जात आहे. आणि आता मात्र या ठिकाणी प्रतीकच्या रूपानं एक मोठा मासा गळाला. सक्सेस होतोय तो ओमकार कदम आणि मैदानात दाखल होतोय तो बेस्ट डिफेंडर ओमकार चव्हाण. गोलवर चढाई करायची आणि मित्रांनो या ठिकाणी मात्र त्याला परत जाण्यासाठी खूप उशीर होतोय. कमबॅक करतोय तो या ठिकाणी जय भवानी कुंभारखाणीचा संघ. लगभग पहिलं सत्र समाप्तीकडे वळत असताना चव्हाण चढाईसाठी असणार आहे. एक उत्तम दर्जाची चढाई करावी लागणार चव्हाण याला आणि पुन्हा एकदा टच केल्याचा दावा त्याचा सक्सेस होतोय. मित्रांनो एक गावडे रूपाचा हा चढाईपटू मैदानाच्या बाहेर जातोय डिफेंडर. आणि आता मात्र सुशांत साळवी चढाईसाठी. चैतन्याच्या बाजूने जोरदार आक्रमण केले जाते. सुशांतवरती पूर्ण भरोसा दर्शवला जातोय. आणि मित्रांनो ओमकार कदमनं या संघाला सावरलेलं आहे. ओमकारनं निश्चितच एक वेगळा आकार देण्याचं काम केलंय. सुशील जोपर्यंत मैदानाच्या बाहेर एका गुणाचं केवळ लीड आहे. दरम्यान पहिलं सामन्यामध्ये खरी रंगत आणली, 2 गुणांची कमाई केली, तिथून सामन्याला एक वेगळी कलाटणी मिळाली. मित्रांनो तोच देवेश पुन्हा एकदा आपला दमखम दाखवण्यासाठी, सदैव फुटवर्क दाखवण्यासाठी एक मजबूत शरीर यष्टीचा सर्वतोपरी आपल्या संघाला एक मजबूत योगदान देण्याचं काम करणारा देवेश मेणे चढाईसाठी असणार आहे. आणि या वेळेला मात्र चैतन्य या ठिकाणी चॅलेंज करतोय. आणि आता मात्र ओमकार कदम ज्याने या सामन्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची रंगत आणण्याचं काम केली, तोच ओमकार कदम चढाईसाठी असणार आहे. किरणच्या बाजूने जोरदार आक्रमण केले जाते आणि ज्या आक्रमणाच्या जोरावरती पुन्हा एकदा आपण पाहतोय या ठिकाणी मात्र हो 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 निश्चितच एक गुण आपल्या संघाच्या बाजूने जोडला जातोय तो ओमकार कदम कडून. 7-5, 2 गुणांचं अंतर वाढलं जातंय. आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो सुशांत साळवी. आपल्या बाजूने सामना लगभग झुकवण्यात यश मिळत आहे. अजूनही 2 गुणांचं अंतर आहे, पण हे अंतर केव्हाही धूसर होऊ शकतं, कमी होऊ शकतं, कारण एक चांगल्या गुणांची कमाई करणं गरजेचं आहे. ते जय हनुमान कुंभारखाणी या संघाला जय भवानीकडून चैतन्य चढाईसाठी होता. आणि या वेळेला मात्र do or डायचा करो या मरोची स्थिती निर्माण होते. या संघर्षमय परिस्थितीमधून स्वतःला वाचवायचंय, संघर्षमय परिस्थितीचा फायदा उठवायचा आहे आणि संकटमय परिस्थितीमधून हमखास गुण घ्यायचा आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. आणि आता मात्र खोलवर चढाई, दोन्ही संघातला एक एक गडी बाद होतोय, दोन्ही संघाकडे एक एक गुण विभागला जातोय. Each one point. पुन्हा एकदा चव्हाण चढाईसाठी सुपर टॅकलची परिस्थिती. शुभम, प्रतीक, सुशांत. आता मात्र दोन बेस्ट डिफेंडर. हो हो हो, प्रतीकची मात्र या ठिकाणी थोडीशी घाई. आणि लाईनमन आपली कामगिरी नीट बजावायची. लाईनमन आपल्याला विनंती असेल. सुशांत साळवी चढाईसाठी आहे. 5 मिनिटाचा लगभग कालावधी सामना संपण्यासाठी आहे. सुशांत खोलवर जातोय, पाहूया पुन्हा एकदा सुशांतला गुण मिळतो का. पण आता मात्र या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो, हा 6 अशी परिस्थिती. अजूनही 4.75 मिनिटाचा खेळ बाकी आहे. 4 मिनिटं आणि 37 सेकंद. 13-6 डबल अंतर होते मित्रांनो, पण हे अंतर कापण्याचं यशस्वी धाडस केलं जाणार आहे ते सुशील कडून. निश्चितच चॅलेंज या ठिकाणी स्वीकारलं जात आहे आणि पुन्हा एकदा त्याला पकड होते. गुण मात्र पुन्हा मिळतोय तो या ठिकाणी जय भवानी कुंभारखाणी संघाला. चव्हाण चढाईसाठी उत्तम दर्जाची चढाई करावी लागणार आहे. भाऊ शिंदे यांचं चांगलं मार्गदर्शन, पण संघ मात्र पिछाडीवर आहे. 4 मिनिटांमध्ये आपल्याला उत्तम दर्जाचा खेळ करून दाखवायचा. चांगला कॅच होतो, चांगली पकड होती मित्रांनो. या ठिकाणी चव्हाणचा खेळ समाप्त होत आहे. 4 मिनिटांचा खेळ बाकी आहे सामना संपण्यासाठी. सुशील निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय उत्तम प्रकारची चढाई सुशीलला करावी लागणार आहे, ज्या चढाईच्या जोरावरती आपल्याला उत्तम प्रकारचा खेळ करावा लागणार आहे. आणि या ठिकाणी मात्र स्वतःची सुटका निश्चितच करतोय, पण गुण मिळत नाहीये. कुणाल मात्र चढाईसाठी आहे. 3 मिनिटं आणि 30 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना उत्तम दर्जाची चढाई या ठिकाणी कुणालला करावी लागणार. एक मोठं अंतर तयार होतोय. आपण पाहतोय या ठिकाणी 14-7, 7 गुणांचं अंतर तोडायचंय. कोणता असा खेळाडू जो सर्वोत्तम सुपर डुपर चढाई करणार आणि आपल्या बाजूनं सामना वळवण्यासाठी तयार राहणार, निश्चितच पाहणं अधिक रंजक असणार आहे. या ठिकाणी मात्र सुशील पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. सुशील एकदा लगातार पद्धतीने जर चांगल्या चढाई करू शकला, 3 मिनिटांचा खेळ बाकी असताना मित्रांनो एक धमाकेदार खेळ करायचा तो सुशील याला. या ठिकाणी 2 गुणांची कमाई होतीये.
एक जबरदस्त 9 हनुमान कुंभारखाणी संघाला कुणाल चढाईसाठी आहे. 2 मिनिटांनी 48, लगभग 3 मिनिटांचा खेळ बाकी आहे. कुणाल चढाईसाठी आहे. बघूया, गावडेच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जात आहे. शुभमवरती जोरदार आक्रमण चढवलं जात आहे आणि या ठिकाणी मात्र 15-9 अशी परिस्थिती आहे. लगातार पद्धतीने 14-9 अशी परिस्थिती असताना एक चांगल्या गुणांची कमाई करावी लागणार आहे ती जय हनुमान कुंभारखाणी या संघाला. दरम्यान सुशील, प्रतीक अथवा देवेश मेढे. सुशील पुन्हा एकदा रेस येतोय. आता मात्र जबरदस्त चढाई करावीच लागणार. खोलवर चढाईने प्रभावित करतोय तो सुशील. कोपरा रक्षक उद्ध्वस्त. 2 मिनिटं आणि 10 सेकंदाचा कालावधी शिल्लक. ओमकार कदम चढाईसाठी. मित्रांनो, जर ऑल आउट दिला थर्ड रेडचा बजर होतोय. जर ऑल आउट झाला तर मात्र कमाल होणार. या ठिकाणी मात्र प्रतीकची खराब खेळी. दोन्ही संघांना विनंती आहे, दोन्ही संघांना विनंती आहे, आपण आपल्या टीमकडून आवाज कमी ठेवायचा आहे, अन्यथा बॅड पॉईंट दिला तर नंतर तक्रार नको आहे.
हॅलो, दोन्ही संघाला कृपया विनंती आहे, आवाज कमी ठेवूनच खेळायचा आहे, नाहीतर बॅड पॉईंट दिला जाईल. एकदा बॅड पॉईंट दिला की नंतर कुठल्याही प्रकारचे अपील दिला घेतलं जाणार नाही.
सुशील, ज्या सुशीलनं गेम फिरवला मित्रांनो, तो सुशील. 1 मिनिट आणि 45 सेकंदाचा पुन्हा एकदा कुणालवरती हल्ला. मित्रांनो, टाळ्या वाजायला पाहिजे सुशीलच्या या उत्तम खेळीसाठी. ओमकार पुन्हा एकदा 1 मिनिट आणि 36 सेकंदाचा कालावधी शिल्लक आहे. चक्रव्यूह मध्ये बसवण्यात यश मिळतं का पाहायचंय. उत्तम दर्जाचा ओमकार कदम पुन्हा एकदा यशस्वी खेळ करण्यासाठी सज्ज होतो का पाहायचंय. या ठिकाणी मात्र एक तरबेज असणारा ओमकार कदम चॅलेंज करतोय. 15-11 असा फरक आहे. या ठिकाणी आपली सुटका निर्विवाद करतोय. 1 मिनिट आणि 13 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना ओमकार या वेळेला मात्र या त्रिकोणाकडून निश्चितच या ठिकाणी सुशीलला बसवलं जातं का? ओ हो हो, ही मात्र जादूभरी चढाई. आणि आता मात्र 1 मिनिटाचा खेळ बाकी. 15-12. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवूया. बरोबरीत येऊ लागलेला आहे सामना. ओमकार कदम निर्णायक सत्रामधली 1 मिनिट बाकी असताना या ठिकाणी मात्र ओमकारची खेळी कशा प्रकारे होती आपण पाहायचंय. पण मित्रांनो, क्षेत्ररक्षण अप्रतिम होतं का पाहायचंय. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय मित्रांनो, अप्रतिम सामन्यामध्ये ओमकार कदम एक चांगल्या पद्धतीचा गुण घेण्यासाठी तयार आहे. आणि या वेळेला मात्र आपल्या संघामध्ये दाखल होण्यासाठी तयार ओमकार कदम. गरमागरम सामना, अतिशय तेज सामना या ठिकाणी चॅलेंज केलं जात आहे आणि निश्चितच या ठिकाणी कमाल, हो, हो, हो! 4 गुण, धमाका. लाल कदम चढाईसाठी आहे. थर्ड रेडचा बदल. काय घडणार, काय बिघडणार, कोण कोणाला पडणार भारी या तिसऱ्या चढाईमध्ये आपण पाहतोय. निश्चितच एक उपयुक्त गुणांची जोडणी कुणालकडून केली जाते. काय मित्रांनो, कमाल होते या ठिकाणी, 2 गुणांची कमाई. सामना समाप्त होतो.
काही गरज नव्हती, एकच द्यायचा होता.
एक.